Kon होतीस काय झालीस तू पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. बा अमृताला म्हणते की माझ्या यश आणि कावेरीला तू नजर लावायची नाही आणि त्यांच्यावर वाईट दृष्टीही टाकायची नाही. इकडे युग कावेरीला म्हणतो की तू माझ्या प्रेमात पडलीस का काय? तेव्हा कावेरी म्हणते तुझ्या प्रेमात पडण्यासारखं काय आहे? तेवढ्यात युगच्या हातातून दुर्वा खाली पडतात. तेवढ्यात बा तेथे येते आणि बा म्हणते की अरे आता आपण काय ह्या खाली पडलेल्या दुर्वा देवाला वाहायच्या का? तेवढ्यात कावेरी म्हणते बा तुम्ही काही काळजी करू नका, मी सर्व काही अरेंज करते. तेवढ्यात बा म्हणते की सकाळी लवकर उठून कोण हे आवरावरी करणार आहे? तेवढ्यात कावेरी म्हणते की हे करतील ना तयारी, हे स्वतः म्हणले आहेत की मी माझ्या हाताने 101,000 दुर्वाची माळ तयार करेन. इकडे कावेरी युगकडे दुर्वा घेऊन येते. कावेरीला म्हणतो की तू मला कितीही घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केलास तरी मी एक इंच सुद्धा या घरातून बाहेर जाणार नाही. तेव्हा कावेरी म्हणते की मी मेले तरी चालेल पण तुझ्यासोबत पूजेला बसणार नाही. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कावेरी युगसोबत सत्यनारायणच्या पूजेला बसेल का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. कोण होतीस काय झालीस या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.